नागपूरमधून मोठी बातमी आली आहे. जातीय जनगणनेवर संघाची भूमिका जाहीर, भाजपची कोंडी होणार. नागपूर, एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस. बिहारमध्ये जातीय जनगणना झाल्यानंतर महाराष्ट्रातही जातीय जनगणनेच्या मागणीनं जोर धरलाय. सर्वच राजकीय पक्षांनी जातीय जनगणना करण्याची मागणी केली आहे. भाजपही जातीय जनगणनेच्या बाजूनं आहे. त्यामुळे राज्यात जातीय जनगणना होणार असल्याची चर्चा जोर धरत आहे. ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा तापल्याने या मागणीनं अधिकच जोर धरलाय. ही चर्चा सुरू असतानाच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने मात्र जातीय जनगणनेवरून वेगळी भूमिका घेतली. त्यामुळे येत्या काळात जातीय जनगणनेच्या मुद्द्यावरून भाजपची चांगलीच कोंडी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने रेशीमबागेत भाजप आणि शिंदे गटाच्या आमदार आणि मंत्र्यांसाठी बौद्धिक वर्गाचं आयोजन केलं होतं. संघाचे विदर्भ सरसंघचालक श्रीधर घाडगे यांनी यावेळी आमदारांना मार्गदर्शन केलं. यावेळी घाडगे यांनी जातीनिहाय जनगणनेवर संघाची भूमिका स्पष्ट केली. संघाचं शताब्दी वर्ष येत आहे, या निमित्ताने संघाला समाजात पाच प्रकारचे बदल व्हावे हे अपेक्षित आहे. ती पंचसूत्री आज आमदारांना सांगितली. एकीकडे आपण जातीय विषमता नष्ट व्हावी म्हणून म्हणतोय, तर दुसऱ्या बाजूला काही लोक जातीय जनगणनेची मागणी करतायत. जर जातीय विषमता नष्ट करायची असेल तर जातीय जनगणना करण्याची गरज नाही असं संघाला वाटतंय. काही राजकीय पक्ष जातीय जनगणनेची मागणी करत असले तरी जातीय जनगणना व्हायला नको असं संघाला वाटतंय. संघाच्या या भूमिकेची भाजपला अडचण नाही असं श्रीधर घाडगे यांनी स्पष्ट केलंय.
नहीं, ये प्रशिक्षण वर्ग नहीं है. प्रतिवर्ष जो यहाँ जो शीतकालीन उनका अधिवेशन होता है नागपुर में महाराष्ट्र असेंबली का, तो सारे भाजपा भारतीय जनता पार्टी के जो विधायक है वो विधायक रेशम बाग में डॉक्टर हेडगेवार जी के समाधि स्थल का दर्शन करने आते हैं. ये उनकी अपनी एक परंपरा है और स्वयंसेवक है बहुत सारे, और यह रेशम बाग एक श्रद्धा स्थली है, तो वे प्रतिवर्ष यहाँ आते हैं. तो इस वर्ष भी आए हैं. उनके साथ थोड़ा वार्तालाप होता है. वो वार्तालाप में हमने एक पांच बिंदु उनके सामने रखे, जो देश में पांच परिवर्तन के बिंदु संघ रखता है, संघ के सरसंघ चालक जी रखते हैं, वही मैंने उनके सामने रखे. एक तो कुटुंब प्रबोधन है, सामाजिक समरसता है, अपना पर्यावरण संतुलन है, स्वदेशी और स्व आत्मनिर्भरता है और नागरिक कर्तव्यों का पालन. ऐसे पांच विषय बिंदु उनके सामने रखे. वो उनके भी क्षेत्र में काम करते रहते हैं.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.